नाशिक पुणे महामार्गावरील आंबेडकर नगरजवळील आंबेडकरवाडी या स्लम वस्तीत उमेश आणि प्रशांत जाधव या दोघा सख्खा भावांची टोळक्यानं निर्घृण हत्या केली. ऐन रंगपंचमीच्या सणाच्या दिवशी या भागात रक्तरंजित घटना घडल्यानं खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिल्यानंतर आरोपींना पकडण्यासाठी 3 पथकं तैनात करण्यात आली होती आणि काही तासातच हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे. सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे आणि अविनाश उर्फ सोनू उशिरे अशी त्यांची नावं आहेत. रंगपंचमीला येथील सार्वजनिक शौचालयाजवळ हल्लेखोरांनी जाधव बंधूंची धारदार शस्त्रानं हत्या केली होती. मिळालेल्या माहितीनुसार वर्चस्ववादातून ही घटना घडली आहे. तत्पूर्वी जाधव बंधू स्थानिक युवकांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरी करण्यासाठी एकत्रित चर्चा करत होते. त्यानंतर उमेश जाधव घरी जेवण करण्यासाठी घरी जात असताना वाटेतच हल्लेखोरांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. उमेश काही जण मारहाण करतानाचे पाहून प्रशांत मदतीला धावला, तेव्हा मारेकऱ्यांनी दोघा भावांवर कोयता, लोखंडी गजानं वार केले आणि दोघेही रक्तबंबाळ अवस्थेत पडल्यानं आरोपी दुचाकीहून फरार झाले होते.
दिनांक 19/3/25 रोजी रंगपंचमी झाल्यानंतर आंबेडकरवाडी पोलीस स्टेशन उपनगर हद्दीमध्ये उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर ह्या 5 गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उपनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा 1 युनिट, गुन्हे शाखा 2 युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते. तेथे पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट 1च्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे आज रोजी यामध्ये 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये सागर गरड, त्यानंतर अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, अविनाश उशिरे आणि योगेश रोकडे असे 5 जणांना आम्ही डाळिंब मार्केट येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्यांची मेडिकल करून पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यामुळे त्यांच्यावर देत आहोत. त्याचं कारण असं आहे की पूर्वी यांच्यात आपसात वाद होत होते आणि हे जे मयत होते यांच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यावरून त्यांच्यात आपसात दुश्मनी होती आणि एरियामध्ये वर्चस्व कोणाचं ठेवायचं यावरून काल ती घटना घडलेली आहे.
काल काही त्यांचं
त्या म्हणण्यानुसार असं आहे की हे रंगपंचमी खेळून घरी जात असताना ते दोघं समोर आले आणि मग त्यांच्यात आपसात वादावादी झाली आणि त्याच्यावरून यांनी एकमेकावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे.
यांचा
ते आता उपनगर पोलीस स्टेशनला त्यांनी हे जे आरोपी आहेत यांनी मयतांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे.
सर, हे वसुलीचे
त्याकडून 50,000 रुपये हप्ता मागत होते हे असं आरोपींचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होता.
म्हणजे कशासाठी सर? म्हणजे
एरियामध्ये वर्चस्व दाखवायचं याच्यासाठी की खरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
पण
यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला होता.
पण मग ते काय प्रकरण?
यांचे वाद चालू होते, यांचे कंटिन्यू वाद चालू होते.
हो हो हो
हे शेजारी शेजारीच राहिले आहेत. यातले मेन आरोपी जे आहेत आणि मयत हे शेजारी शेजारीच राहिले आहेत.
हो. पण मग तो
रुपये हप्ता मागत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते कशासाठी अजून तर आता ते पुढचा तपासाचा भाग आहे.
पण मग यांची.
काय नाही, याच्यामध्ये एकावर 324चा एका आरोपीवर अंबडला गुन्हा दाखल आहे आणि एका आरोपीवर भांग विक्रीबद्दल एका आरोपीवर गुन्हा दाखल आहे.
मात्र पोलिसांनी सारी यंत्रणा कामाला लावून त्यांना जेरबंद केलं. पोलीस निरीक्षक संजू फुलपगारे पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.